नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच दिवाळीनिमित्त कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे वसु बारस पूर्व दिवस निमित्त काळा गणपती मंदिर येथे गाय वासरू यांची सामूहिक पूजा करण्यात आली. यानंतर खुलताबाद तालुक्यातील खिर्डी इथे शंभर महिला मुलीसोबत सामाजिक सांस्कृतिक सहल गेली आहे. तिथे शेतकऱ्यांना मिठाई वाटप केली जाणार आहे. या कार्यक्रमास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, विलास कोरडे, अलका कोरडे, अविराज कोरडे यांची उपस्थिती होती.
चला चला बस झालं.
बोलो भारत माता की.
जनावरांची पूजा केली जाते, गाईची पूजा केली जाते, त्यामध्ये ते सहभागी होणार आहेत आणि कुठेतरी शेतकऱ्यांच्या अ, जे काही चेहऱ्यावर जे दुःख आहे ते दुःख कुठेतरी दूर करण्याचा त्यांच्या या माध्यमातून प्रयत्न आपण पाहू शकतो. या ठिकाणी मात्र हे सर्वजण या ठिकाणी जाणार आहे. कुठेतरी शेतकऱ्या अ, चेहऱ्यावर हास्य या कुलस्वामिनी आहे त्यामार्फत हे दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवतात आणि याही वर्षी जाऊन शेतकऱ्यांसोबत ते दिवाळी साजरी करणार
एक जण या मागं. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. हा, मग हिला बसू दे मग. काय मेहनत करणारे घ्या राव.
उद्यापासून दिवाळीची सुरुवात आहे. गोमातेचं पूजन करून सगळीकडे दिवाळी साजरा करायला सुरुवात होते. पण आमचे मित्र विलास कोरडे हे आणि त्यांची कुलस्वामिनी प्रतिष्ठानच्या वतीने आज ही दिवाळी शेतकऱ्यांबरोबर साजरी करावी आणि त्याची सुरुवात म्हणून आज इकडे गोमातेचं पूजन करून त्यांच्या गावाकडे या सगळ्या आमच्या भगिनी जाणार आहेत. तिकडे शेतकऱ्यांबरोबर दिवाळी साजरी करावी, त्यांना काहीतरी गोड द्यावं, यामुळे आज इकडे गोमातेचं पूजन करून सगळ्या आमच्या भगिनी आणि सगळे आमचे सहकारी आज खुलताबाद तालुक्यातील आमच्या विलास कोरडे यांचं जे गाव आहे तिकडे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्या शेतकऱ्यांबरोबर ते दिवाळी साजरी करायला जाणार आहे. ऑलरेडी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकतीस हजार सहाशे कोटीचं पॅकेज शेतकऱ्यांना मदत म्हणून दिलेली आहे, पण तरीही शेतकऱ्यांबरोबर दिवाळी साजरी करावी याकरता त्यांनी आज इकडून जवळजवळ किती गाड्या चालल्या, सतरा सतरा गाड्या सगळ्या म भगिनी आणि सगळे आमचे सहकारी तिकडे जाऊन शेतकऱ्यांबरोबर ही दिवाळी साजरी करणार आहेत. मी सर्व भक्तांना, सर्व नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचे सहकारी विलास कोरडे आणि त्यांच्या सर्व परिवाराला ते कुलस्वामिनी प्रतिष्ठानचं अभिनंदन करतो की असा हा चांगला उपक्रम त्यांनी हातात घेतला.
दुसरा प्रश्न असा की आता जशी दिवाळीची चर्चा आहे, त्याच्याबरोबर निवडणुकांची सुद्धा चर्चा व्हायला लागली आहे. काही दिवसांपूर्वी तुमची बैठक झाली संभाजीनगरला, त्या बैठकीतली बातमी अशी समोर आली होती की भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणुका लढवण्याची चाचपणी करते. तर छत्रपती संभाजीनगरला महापालिका आणि जिल्हा परिषद यात तुम्ही खरंच स्वबळावर लढणार आहात का महायुतीत लढणार आहात, कशी तयारी?
नाही, आता बैठकीची जी बैठक, त्या बैठकीत असं सांगितलं की खालच्या लेवलवर युती करावी आणि युती नाही झाली तर प्रदेशाकडे पाठवावं आणि तरी नाही झाली तर मग आपण स्वबळावर लढू, असा तो विषय आहे. आता कुठेही झाले नाही, आम्ही स्वबळावर लढा, त्याच्यामुळे आम्ही महायुतीतच लढू, आम्ही महायुतीत आहोत. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मला नक्की खात्री आहे की मध्ये काँग्रेस आणि यांचं काय असतं आणि एम I am आमचं तसं तर जी काय फाईट होणार ती आमची एम I am बरोबरच होणार, कारण की मी तर दरवेळेस निवडणूक एम I एमच्या विरोधात लढलोय.
म्हणजे यावेळेला तुम्ही उबाठाचं काय एवढं आव्हान मानित नाही?
नाही, उबाठा बघा त्यांच्या जागी त्यांचा पक्ष आहे, पण नक्कीच शहरामध्ये जी फाईट होईल ती एम I am बरोबर होईल आणि उबाठाच्या यांच्याबरोबर पण होईल.
तर दुसरा प्रश्न असा
काय झालं की उबाठाचे अनेक लोक हे ऑलरेडी शिंदे सेनेमध्ये गेले, त्याच्यामुळे आता नवा व्यक्ती नवा दांडू.
दुसरा प्रश्न असा आहे की उद्या छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात बीडला मोठी ओबीसीची मेळावा होतो.
सण आहे दिवाळी सण म्हणले की सगळेच जण हिंदू लोक खुश असतात आणि खरी सुरुवात दिवाळीची होते वसुबारसची पूजा करून. गाय आणि वासरू यांची पूजा करणं आणि तिथून दिवाळी खरी सुरू झाल्यानंतर खरी दिवाळीची मजा घेता येते, आनंद घेता येते. यावर्षी थोडीशी अतिवृष्टी आहे आणि शेतकरी त्यांचं फार नुकसान झालेलं आहे. आम्ही खेड्यामध्ये जात आहोत, तिथून तीस किलोमीटर अंतरावर खिर्डी गावामध्ये आणि जवळपास शंभर महिलांची सहल काढलेली आहे. तिथं जाऊन आम्ही एकशे एक कुटुंबांना, शेतकऱ्यांना मिठाई वाटणार आहोत. त्याबरोबरच या सगळ्या महिलांना जो आनंद आहे शहरातून खेड्यामध्ये जाण्याचा आणि दिवाळी मनवण्याचा, तो एक आनंद फार मोठा आहे. माननीय अतुलजी सावे या आत्ताच आले होते, त्यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे आणि आता आम्ही लगेचच त्या खिर्डी गावात निघत आहोत.
तिथे काय काय भेटवस्तू तुम्ही आयोजन करणार आहात?
एकशे एक गरीब आणि तिथले जे शेतात राहा वास्तव्य करून शेतकरी आहेत त्या सगळ्यांना मिठाई वाटप तर होणारच आहे, त्यासोबतच त्यांचा सत्कार पण आम्ही टावेल टोपी देऊन शेतकऱ्यांचा करणार आहोत. आणि त्यानंतर महिलांना उत्स्फूर्तपणे महाराष्ट्रीयन परंपरेचे गीत गा गायल्यानंतर त्यांना नाच पण करायचा आहे आणि फुगड्या खेळायच्या आहेत, पारंपरिक जे खेळ आहे ते पण खेळायचे आहे आणि ते सर्व वनभोजन केलं ही सण आमची संपणार.
त्यांना काय धीर देणार आहात या परिस्थितीमध्ये?
या परिस्थितीमध्ये आपण एकच करू शकतो की शेतकरी बांधवांनो, तुम्ही धीर बिलकुल तुमचा सोडू नका, कारण अतिवृष्टी किंवा कुठल्याही गोष्टी या होतच असतात, निसर्ग आहे, पण देवाला आम्ही प्रार्थना करण्यासाठी उभे आहोत आणि तुम्हीही करा आणि अतिवृष्टीपासून किंवा तुमचं नुकसान झालं त्यावेळेस खचून खचून न जाता पुन्हा एकदा जोमानं आपण या हिवाळ्यामध्ये शेती पेरूया आणि चांगलं उत्पन्न घेऊया.
पूर्ण महाराष्ट्रभरच अतिवृष्टीमुळे प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आहे. शेतीचे अक्षय मातीचे थर सुद्धा वाहून गेले. शेतकरी जगाचा पोशिंदा निशा निराशेच्या गर्तेत आहे. आम्ही आमच्या जिथं शेती आसपासच्या लोकांना, मी सिटीत राहत आसपासच्या लोकांना शेताबद्दल परत एकदा उत्साह निर्माण व्हावा. तिचा सण आपला असा आहे की नवशे येणार आहे सृष्टीला सर्व या नवन्यातून सुद्धाही उभारी घ्यावी आणि पुन्हा शेतीच्या कामाला जोडानं जोमानं लागावं यासाठी आम्ही यावर दहा प्रवास करत आहोत. आमच्यासोबत शहरातील शंभर एक बायका तिथे येत आहेत. शहरात इतक्या आरामात राहतो आपण, किराणा दुकानातून किराणा आणून खाऊ, हे मध्ये राहून जीवन जगतात हे त्यांना अनुभव, त्याप्रमाणे शेती आणि आणि शहर याच्यामध्ये निर्माण होईल अशी इच्छा आहे.
राबवण्यात आलेला आहे आपल्या पवार साहेबांनी. मी त्यांचे मनापासून खूप आभार मानते की जे उद्या वसुबारस आहे, आजच त्यांनी जे आज जो कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे आणि सगळ्या महिला शंभर दीडशे एकतरी महिला असेल आणि मला असं वाटलं की इथं काही लग्नच आहे काय, असं त्यांनी बँड बाजा लावला, असं गाड्यांना फुलं वगैरे सजवले, खूप छान असं वाटलं, माझं असं मन भरून आलं. आणि आता असं खुलताबाद शेजारी जे खिर्डी गाव आहे पंचवीस किलोमीटर अंतरावर, तिथं जे शेतकऱ्यांसाठी म्हणजे जे ओला दुष्काळ पडलेला आहे तिथं आपण काही त्यांना भेट म्हणून काही मिठाई वाटप करण्यात येण्यात आली आली येण्यात आली आहे.
चांगलं.